निरसन काय करायचं म्हणजे आमची ऑलमोस्ट सगळी सेम टीम सेमच आहे, म्हणजे बॅकस्टेज वाल्यांपासून सगळे सेम आहेत. त्याच्यात मला नाही असं वाटत की एकटा माणूस एवढ्या लोकांना, ज्याने त्याने आपलं आपलं डिसिजन घेतलं, त्यांनी जस्ट विचारलं, जो तो हो बोलला आणि आलं. मग त्यांच्यावरचा विश्वास, त्यांच्यावरचं प्रेम, प्रत्येकाचं वेगवेगळं काही ना काहीतरी असेल म्हणून ते आज त्यांच्या सोबत आहेत. त्यांच्या सोबत आणण्यापेक्षा आपण सगळे एकच आहोत.
डेफिनेटली.
असं असं वेगळं वेगळं गट बीट असं काही प्रकार नाहीच मला वाटत.
हम्म हम्म. नाही नाही डेफिनेटली. पण मला वाटतं की ती तुमची भट्टी जमलेली आहे किंवा त्याच्यामधून काही अं, चांगल्या गोष्टी जर घडणार असतील तर मग का नको व्हायला हव्यात.
डेफिनेटली जर काहीतरी चांगलं घडत असेल तर का नाही आपण सपोर्ट करायचा?
डेफिनेटली. पण ह्या शोची बरीच चर्चा होते सोशल मीडियावरती, अप्रिसिएट करतायत लोक. पहिल्या एपिसोडला सुद्धा छान अप्रिसिएट केलं. हसतायनाच हसा हसतायना हसायलाच पाहिजे, अं, हे तर खूप महत्वाची गोष्ट आहे प्रेक्षकांसाठी किंवा एकंदरीत माणूस म्हणून अं, लोकांसाठी. सो तुमच्या आयुष्यात कलाकार म्हणून तुमच्या आयुष्यात हसतानाच हसायला पाहिजे हे मूलमंत्र तुम्ही कसं मूलमंत्र तुम्ही कसं काय जोपासता किंवा तुमचं हसण्याचं अं, मार्ग काय आहे?
मला तर वाटतं म्हणजे जेव्हा आधी हवाई हौदा होतं वगैरे, तर हे जे शोज असतात सगळेच जे कॉमेडीवाले असतात, खूपदा असं ऐकलं होतं की आमची आजी बेड रिटर्न आहे, सो ती तुमचा शो बघून खुश होते. तर मला असं वाटायचं की हे बोलतात लोक, असं काही नसेल. पण मला कोविड झाला होता आणि मी आयसोलेट होते, मला खूप डिप्रेशन आलं होतं. मग मला की काय काय मला सुचेच ना, तर तेव्हा मी शो बघितले होते आणि मी ते बघून बघून दिवस ढकलले होते. सो मला असं कुठेतरी वाटतं की खूप गरजेचे असतात असे शोज असणं तुमच्या लाईफमध्ये, की एक तुमचा जे खूप लोक बोलतात ना, आम्ही घरी आल्यानंतर आमचा थकवा दूर होतो वगैरे, तर मला तर वाटतं की खरंच खूप गरजेचे आहेत हे शोज असणं.
हम्म, हम्म.
सो माझा तसा काही मंत्रा नाहीये, पण मला समोरचा माणूस खुश बघून मी पण खुश असते.
वा वा, डेफिनेटली. आणि ब- या निमित्ताने पुन्हा एकदा नव्या गोष्टी करायला मिळणार आहेत असं निश्चितच मला वाटतं, कारण निलेश साबळे आहेत म्हणताना हजार एपिसोड जर वेगवेगळे लिहू शकतात तर आणखीन ते लिहूच शकतात. आणि आता ते आम्हाला बघायला मिळालं स्टेजवरती. सो मगाशी मी रोहित अ, शी बोलत असताना त्यांनी असं म्हटलं की एक कॉम्प्लिमेंटच होती ते ओमकारसाठी की अ, ओमकार आहे तर तम- मला थोडासा असं कॉम्प्लेक्स आलेला आहे चांगल्या पॉझिटिव्ह वरती की आता अ, थोडंसं बॅटल असतं ना ते की तू वर की मी वर किंवा अशा गोष्टी होत राहतात.
हा हा
तुझ्यासाठी सुद्धा एक अपोजिटला आता एक आहे. सो अशा गोष्टी तुमच्यात होतात का?
नाही, मला तर आता म्हणजे आता चार तीन एपिसोड आम्ही शूट केले, हा चौथा आहे, पण मला तरी असं कुठेच वाटलं नाही की कारण सगळे सेम पेजला काम करतात, सगळे सेम नोटवर चालतायत आणि एकत्र जातात. त्यामुळे असं नाही कुठेच झालं की अरे मग तू बघ मी बघ, असं वाला नाही. जो तो आपलं काम येऊन चोख करतोय. अजूनपर्यंत तर असं मला कुठेच बघायला नाही मिळालं. मला तर काय असं वाटत नाही म्हणजे.
पण ते असणं अपेक्षित असतं की नाही?
मला नाही वाटत की असायला पाहिजे, कारण जो तो त्याची त्याची मेहनत करत असतो, जो तो त्याच्यातनं समोरच्याला काय आवडतंय हे समोरच्यावरती आहे, पण प्रयत्न सगळे सेमच लेवलला करतात. कोणाचं कधी कधी उन्नीस बीस उन्नीस बीस होतं, तो तो म्हणजे आता समजा माझा आज चांगला झालाय तर उद्या होईलच नाही, होईलच याची काही गॅरंटी नाही. ही काळजी मी घेईनच की उद्या पण माझं चांगलंच होईल, पण कधीतरी आपला दिवस नसतो तर त्याचं होईल, हिचं होईल, असं असंच आहे हे.
डेफिनेटली डेफिनेटली. आता ना हे सेट वरती आम्ही आल्यानंतर पाहिलं की माहेरची साडी, त्याच्यानंतर आ, अण्णा जेवायला या जेवायला या.
ही बरी असता आहे, चौक आहे आमचा, कर्ज फेडरे बँक आहे, ब तात्याची चाळ आहे आमची.
तुझं फेवरेट कुठलं ठिकाण?
Metro station, कारण मेट्रो स्टेशन आता खूप कलरफुल आहे, त्याला अशा पायऱ्या बिऱ्या आहेत, तर मला असं रॉयल वाटतं चालत यायला त्याच्यावर.
का? किती सुंदर बनवलाय तो सेट, खूप सुंदर.
मस्त केलंय, खूप केलंय छान.
निश्चितच. आणि जेव्हा स्क्रिप्ट लिहून तुमच्याकडे येते आणि मग तुम्ही ते प्रॅक्टिस करता, ती वाचता आणि मग तुमच्यात रिहर्सल्स वगैरे, ही प्रोसेस तर आता हळूहळू प्रेक्षकांना पण माहिती झालेली आहे ऑलमोस्ट. पण ह्या प्रोसेसच्या आधीची आणि ह्या प्रोसेस संपल्यानंतरची स्नेहल कशी असते?
सॉरी, मला नाही कळलं म्हणजे.
ही प्रोसेस सुरू व्हायच्या आधीची स्नेहल आणि नंतर, म्हणजे हे सक्सेसफुली झाल्यानंतरची स्नेहल कशी असते?
आधी जोपर्यंत स्क्रिप्ट येत नाही ना हातात तोपर्यंत लय टंगळ टिवाळ झालं असं, हा माहिती हे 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 गंमत जम्मत असे खूप चाललेले असे. एकदा आल्यानंतर असं प्रेशर येऊन जातं ना की अर आपल्या वाट्याला आज लय आलेलं आहे किंवा खूप जबाबदारी आहे, आज करायला पाहिजे, खूप करायला. मग त्याचे रिसर्च सगळे सुरू होतात सगळे, आणि एकदा ते सक्सेसफुली झालं ना असा एक निघून जातं असं की हा बास, जे जे होतं डोक्यात, जे ठरवलं होतं ते झालं बाबा.
निष्ठेचा श्वास. पण माझा शेवटचा प्रश्न असा आहे की हसतायलाच हसताय ना हसायलाच पाहिजे या शोच्या निमित्ताने तुम्ही पुन्हा एकदा येत आहे, प्रेक्षकांसाठी पर्वणी नवीन असणारच आहे, परंतु तुझ्याकडून काय खास आव्हान आहे?
जसं प्रेम तुम्ही आतापर्यंत करत आलात तसं ह्या शोवर पण खूप प्रेम करा आणि बघत राहा. शनिवार रविवार रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.